रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये जो तणाव आहे त्यावरती बरीच टीका जी आहे ती पंतप्रधानांवरती केली जाते. आज संजय राऊत असं म्हणाले की एखाद्या खरं तर युट्यूब चॅनल बंद करणे म्हणजे काय बदला घेणे आहे का? बारा दिवस झाले मात्र अजूनही देश का बदला घेत नाही?
आज पुण्यामध्ये हास्ययोग परिवाराने एक लक्ष नागरिकांना सोबत जोडून एक जसं एकशे वीस देशामध्ये हास्ययोग दिन साजरा करण्यात येतो, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये एक लक्ष नागरिकांना हास्ययोग या संस्थेशी जोडून दुःखी परिवारांना आनंदित करण्याचा एक चांगला कार्यक्रम पुण्यामध्ये आयोजित केला. त्याबद्दल मी या कार्यक्रमाला आलो होतो. राहिला प्रश्न संजय राऊतांचा, तर संजय राऊतांना मी आधीच सांगितलं, त्यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही दुसरी भाषा येत नाही. ज्या उद्धव ठाकरेच्या लोकांनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाचा विरोध करून अशा लोकांना पाठिंबा दिला की जे लोक खऱ्या अर्थाने ज्यांना आनंद होतो आहे. आणि आता तर उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीने किंवा संजय राऊत बोलतात आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने त्यांना ते समजत नाही, मोदीजींना त्यांना समजायला वेळ लागेल. म्हणजे संजय राऊत वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे.
मात्र
नक्कीच माननीय प्रधानमंत्री मोदीजी राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या कल्याणाकरता या देशाला कुठल्याही व्यक्तीला कुठली हानी न होऊ देता व्यवस्थितपणे पाकिस्तानचा आणि नक्षलवाद्याचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या संजय राऊतच्या चिथावणी आणि चिथावणीखोर वक्तव्यावर येऊ नका. चिथावणीखोर हे जे आहेत ते जाणूनबुजून चिथावण्या देत असतात आणि इंटरनल सामाजिक स्वास्थ्य खराब करत असतात. संजय राऊतांचं रोजचं बोलणं जे आहे ते सामाजिक स्वास्थ्य खराब करणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी योग्य निर्णय माननीय प्रधानमंत्री घेतात, घेतले आहे आणि पुढच्या काळातही एकशे चाळीस कोटी भारतीयाला सुरक्षित ठेवण्याचं काम माननीय मोदीजी करतील.
भाजपने भाजपने इंदिरा गांधीचा इतिहास संजय राऊत म्हणतात भाजप इंदिरा गांधींचा
इंदिरा गांधींचा.
ते काँग्रेसमय झाले आहे ना संजय राऊतांना आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं, त्यामुळे काँग्रेसची भाषा बोलतात.
सर, राष्ट्रवादीच्या वतीने काल अ, मुंबईत जो कार्यक्रम ठेवण्यात आला होता माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार, त्यात एकनाथ शिंदे आले नाहीत. त्यांनी त्यांचा अ, प्रतिनिधी पाठवला. दादांनी नाराजी व्यक्त केली, म्हणले की तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही येऊ नका, पण कृपया प्रतिनिधी पाठवू नका. महायुती बेबनाव आणि फडणवीसांनी त्याच कार्यक्रमात बहात्तर तासाचा मुख्यमंत्री झाले असल्याची देखील कबुली दिली.
असं आहे की त्या कार्यक्रमाची बद्दल काय एकनाथ शिंदे का गेले नाही किंवा एकनाथ शिंदेजींना काही महत्वाचा विषय त्यांच्याकडे, शेवटी इतकी मोठी संघटना आहे, महाराष्ट्रात संघटना चालवताना आधीच आपण पंधरा पंधरा दिवशी महिना महिना दिवशी कार्यक्रम देतो. एखाद्या वेळेस एकनाथ शिंदेजी एखाद्या त्यांच्या महत्वाच्या संघटनात्मक कार्यात किंवा चार चार पाच पाच महत्वाचे डिपार्टमेंट आहे, त्यामुळे एखाद्या कार्यक्रमात नाही गेलं याचा अर्थ यांनी असं केलं त्यांनी तसं केलं. मला वाटतं आमची महायुती प्रचंड मजबूत आहे, कुठेही बेबनाव नाही. आणि आमची महायुती, आम्ही तिघेही म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा हे एकत्र भावासारखे काम करतात आहे. मी तर त्याचं साक्षी आहे. त्यामुळे मला वाटतं की हे तयार केलेलं चित्र आहे. हे चित्र तयार करून महाराष्ट्रामध्ये काहीतरी एक विचित्र वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
संजय शिरसाट यांच्या खात्याचा निधी जो आहे तो वळवण्यात आलाय.
साहेब, महसूलच्या बाबतीत
सामाजिक
संजय शिरसाट शिरसाट म्हणाले खातच बंद करून टाका
त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की ही योजना बंद करा, संजय शिरसाट म्हणतात.
निधी जो आहे तो लाडक्या बहिणीकडे वळवण्यात येतो असा आरोप होतो. नेमकं सत्य आणि सत्य काय त्यामध्ये?
आणि मंत्री मंत्रीच म्हणाले खातं बंद करून टाका, पैसे द्यायचे नाही.
नाही, मंत्री महोदय काय बोलले मला माहिती घ्यावं लागेल, पण लाडक्या बहिणीचा जो एक योजना आहे त्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या लाडक्या बहिणी, आदिवासी भागातल्या लाडक्या बहिणी त्यांची योजना आहे. सामाजिक न्यायामधल्याही विविध खात्यामध्ये जसं सामाजिक न्यायाच्या जेवढे जाती समाजी आहे, जाती जाती धर्म जाती आहेत त्यांच्यामध्ये लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे काही काही क्वांटम थोडा सामाजिक न्यायाचा, काही क्वांटम आदिवासी भागाचा, काही क्वांटम महिला बालकल्याणचा, काही क्वांटम याचा. शेवटी एखादी योजना जेव्हा राज्य म्हणून आपण चालू करतो तेव्हा ती योजना राज्याने चालवायची असते. राज्य हे काही कोणी सामाजिक न्याय, महसूल असं वेगवेगळं जरी आम्ही काम करत असलो तरी जेव्हा सामूहिक निर्णय होतात ते सामूहिक निर्णय सर्वच खात्यांना बंधनकारक असतात. त्यामुळे सर्वच समाजाच्या, सर्व धर्माच्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे थोडा थोडा क्वांटम जर घेतला असेल तर मला वाटतं संजय शिरसाटशी मी बोलेल, मला पूर्ण माहिती नाही, पण संजय शिरसाट काय बोलले याबद्दल तर मी त्यांच्याही चर्चा करेल.
अजित पवार असं म्हणाले की जर कदाचित भविष्यामध्ये जर मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली तर एक ना एक दिवस मी मुख्यमंत्री होईल. मात्र त्यावरती तटकरे असं म्हणाले की दादा जर मुख्यमंत्री व्हायचे असतील तर जास्तीत जास्त पक्षप्रवेश करून घ्या. मात्र दोन दिवसानंतर दादांनी त्यांचं वक्तव्य जे आहे ते मागे घेतलं.
आमच्या पक्षात आमच्या पक्षात सामूहिक निर्णय होतात आणि मी आधीच सांगितलं की विकसित महाराष्ट्राकरता देवेंद्र फडणवीसजी राज्याचे जनप्रिय, लोकप्रिय, दूरदृष्टी असलेला कार्यकर्ता, संवेदनशील कार्यकर्ता, अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आहे. आता मुख्यमंत्री आहे. आता राहिला अजितदादा मुख्यमंत्री व्हायचा आहे, एकनाथ शिंदेना व्हायचा आहे, तर त्यांनी आपापले पक्ष वाढवणे त्यांची मुभा आहे, त्यांना त्यांचे मॅन्डेट जिंकण्याची मुभा आहे. प्रत्येकाने आपला पक्ष वाढवायचा. आम्ही सरकार म्हणून तिघे एकत्र आहोत, पण पक्ष संघटनेमध्ये अजितदादांनी आपले पक्ष वाढवायचा आहे, आम्ही आपला पक्ष वाढवायचा आहे. आणि हे साहजिक मी मागे सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या लहानच्या लहान कार्यकर्त्याला वाटतं आता दीड कोटी आमची मेंबरशिप झाली आहे, एक कोटी पन्नास लाख सदस्य संख्या असलेली भाजप. आता एक कोटी पन्नास लाख सदस्यांना विचाराल तर मुख्यमंत्री कोण सांगेल? तर देवेंद्र फडणवीस करा असं म्हणेल. माझ्या मनात त्या भावना असतील. मग अजितदादा आणि सुनील तटकरेच्या पक्षामध्ये त्यांचे सदस्य काय म्हणतील? अजितदादा करा असे म्हणतील. आणि एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते एकनाथ शिंदेजी म्हणतील. ही भावना ही भावना व्यक्त करायला काय म्हणे आहे कोणाची? पण आज राज्यामध्ये अत्यंत लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे आणि देवेंद्रजींच्या या कार्यकाळामध्ये आमचं सरकार पारदर्शी सरकार, गतिमान सरकार काम करत आहे. त्यामुळं आज शेवटी पक्ष वाढवण्याकरता काही भूमिका मांडाव्या लागतात, त्या मांडल्या त्यात काय हरकत आहे?
त्यानंतर
पुरंदर विमानतळाच्या पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनावेळी मोठा राडा झालाय. महिला मयत मयत सुद्धा झाल्याची माहिती आहे आणि पोलिसांनी नागरिकांना, शेतकऱ्यांना बेदम त्या ठिकाणी झोडपले सर.
ड्रोन फोडले शेतकऱ्यांनी, शेतकरी आक्रमक झाले. दोन
अनेक नागरिक तिथे स्थानिक गावकरी जखमी आहेत.
काही विकास करत असताना काही जमिनी संपादन करावे लागतात. शेवटी पुरंदरचं विमानतळ पश्चिम महाराष्ट्राचं, पुण्याचं, संपूर्ण इंटरनॅशनल लेवलचं पुणे हे निर्माण करणारं एक मोठं विकासाचं एक स्थान आहे. आणि विमानतळ झालं पुणे पुरंदरचं, तर ज्या पद्धतीचं डिझाईन केला गेला आहे पुरंदर विमानतळाचं, ते डिझाईन जर तुम्ही बघाल तर तुमच्यासारखा सर्वसाधारण पत्रकार किंवा संपादकही म्हणून ते झालंच पाहिजे. आता यामध्ये जर काही प्रश्न असतील तर मी भूसंपादनाचा मंत्री आहे. जर काही प्रश्न असतील त्यांनी मला सांगितलं आमच्या जमिनीचे रेट कमी लागले, आम्हाला जमिनीचे रेट वाढवून द्या, किंवा अजून काही त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या मुलांना येणाऱ्या विमानतळाच्या त्या ठिकाणी नोकरीचा काही संबंध असतील, काही प्रश्न असतील त्यांनी माझ्यासमोर मांडले किंवा मुख्यमंत्र्यांसमोर मांडले किंवा अजित पवारांसमोर मांडले, ते सुटू शकतात. पण शेतकऱ्यावर लाठीचार्ज होणे, शेतकऱ्याचा जीव जाणे हे काही मान्य नाही आहे. जर त्यांचे काही प्रश्न असतील आणि माझ्यासमोर आलं असेल तर मी त्या ठिकाणी प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करेल, भूसंपादन मंत्री म्हणून मी प्रयत्न करेल आणि गरज पडली तर मुख्यमंत्र्याकडे बैठक लावू.
सर्वेक्षण सर्वेक्षण जे आहे ते बंद पाडले.
गरज गरज पडली तर मुख्यमंत्र्याकडे बैठक लावू.
सर,
सर्वेक्षण बंद पाडले.
ड्रोन फोडले शेतकऱ्यांनी.
अमरसिंह पाटील जे आहेत, आम्ही घोटाळे केले होते, सध्या फरार आहेत, अजून पोलिसांच्या हाती लागत नाही.
मी मागेच सांगितलं होतं, जेव्हा मी जमाबंदी आयुक्त कार्यालयात, तर आजही चाललो आहे मी, आमच्या जमाबंदी आयुक्त कार्यालयामध्ये काही असे बसलेले आहेत पन्नास पन्नास वर्षापासून, वीस वीस वर्षापासून, पाटील सारखे, मोरे सारखे, त्यांचा मी शोध घेणार आहे. कुठेही फरार असेल आम्ही त्याला निलंबित तर केलंच आहे, उद्या मी बडतर्फही करील पुढच्या वेळी. आणि आम्ही ठरवलं आहे आमच्या सरकारमध्ये हे जे आहे मोजणी करता पैसे घेणे, मुद्रांकन नोंदणी करता पैसे घेणे, आता तर आजपासनं या राज्यामध्ये आपल्यासाठी माझी विनंती आपल्याला आहे, सर्वात महत्वाची बातमी काय, या राज्यामध्ये आजपासनं वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन सुरू झाला. वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन ही महत्वाची आज राज्याकरता आनंदाची बातमी आहे. एका जिल्ह्यामध्ये कुठली नोंदणी करायची असेल, म्हणजे मुळशीची करायची असेल तर तुम्ही चिंचवडमधनं करू शकता, पुण्यातल्या कुठल्याही नोंदणी कार्यालयात जायची गरज नाही, कुठल्याही नोंदणी कार्यालयात कुठली नोंदणी करू शकता. आता जिल्हा एक युनिट झाला आहे नोंदणीचं. आज महाराष्ट्राकरता आम्ही एक सेवा दिली आहे, one district one registration.
Sir, Pahalgam.
आता आता वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन आलेलं आहे. ही राज्याकरता अत्यंत महत्वाची बातमी. माझी विनंती आपल्याला आहे, काही सांगायचं असेल लोकांना हे सांगा. आणि पुढच्या काळात वन स्टेट वन रजिस्ट्रेशन, म्हणजे नागपुरात जर एखादी मालमत्ता घेतली असेल तर पुण्यावरनं नोंदणी करता येईल. आणि फेसलेस, नो फेस, तुमच्या आधार कार्डचा फेसही आम्हाला भरपूर आहे. त्यामुळं हे जे देवेंद्र फडणवीस सरकार निर्णय घेत आहे हे महत्वाचे निर्णय आहे. आणि त्यामुळं हे जे पाटील आहेत, असे पाटील राज्यात एकच नाही आहे, असे पाटील राज्यात अनेक आहेत. त्यांना सर्वांना अँटी करप्शन आणि आमचा सर्व विभाग शोधते आहे. आणि ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला नोकरीवर असताना त्यांची मालमत्ता काय होती आणि आता काय होती, आम्हाला स्वतःला म्हणजे जर मी माझ्या उमेदवारीचा फॉर्म भरताना प्रत्येकाला आपली मालमत्ता डिक्लेअर करावी लागतं, प्रत्येकाला मालमत्ता डिक्लेअर करावी लागते राजकारणात काम करणाऱ्या लोकांना. तर मग या त्या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा या पद्धतीचे पाटील ज्यांनी एक छोट्या पदावर राहूनही सहा कोटीचा फंड, अनेक मालमत्ता पुण्यामध्ये मालमत्ता, सोलापूरमध्ये मालमत्ता मिळाल्या आहे, या सर्वांना आम्ही शोधून काढणार आहे. असे जे काही महसूल विभागात लोक असतील त्यांना मी शोधून काढणार आहे.
सर.